आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेल्या बदलापूर ग्रामीण रुग्णालयात आरोग्य सुविधांचा अभाव असल्याने रुग्णालयाची आरोग्य व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर आहे की काय, असा सवाल उपस्थित होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी या रुग्णालयाला भेट देत रुग्णालयातील समस्यांचा पाढाच वाचलाय. बदलापूर शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या दर्जाची आरोग्य सुविधा मिळावी यासाठी दोन हजार बारा साली बदलापूर ग्रामीण रुग्णालयाची उभारणी करण्यात आली. त्यानंतर या रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्यात आला. आजच्या घडीला या रुग्णालयात दररोज सरासरी पाचशे बाह्य रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून रुग्णालयातील डिजिटल एक्सरे मशीन स्टॅबिलायझर अभावी बंद आहे, तर हॉस्पिटलमधील व्हेंटिलेटर धूळ खात पडून आहे. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णांना सुविधा देण्यास ताण येत आहे. पन्नास खाटांची मंजुरी असूनही सार्वजनिक बांधकाम खात्याने रॅम्प, लिफ्ट तसेच इतर सुविधांची पूर्तता न केल्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. रुग्णालयातील या समस्यांबाबत रुग्णालय अधीक्षक ज्योत्स्ना सावंत यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी वरिष्ठांकडे याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून मागणी केली असल्याचं सांगितलं. बदलापूर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून वाढत्या लोकसंख्येचा ताण आरोग्य व्यवस्थेवर पडतोय. असं असतानाही उपजिल्हा रुग्णालयाकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे रुग्णांमधून संताप व्यक्त होतोय.
आपण सध्या जिथं उभं आहे ना, ते बदलापूर शहराचं अ, नोंद झालेलं म्हणजे अ, उपजिल्हा अ, रुग्णालय आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा असूनही या अ, रुग्णालयाला ग्रामीण रुग्णालयाच्या सुविधा आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की इथलं बंद पडलेल्या, वारंवार बंद पडलेल्या एक्सरे मशीन असू द्या, सोनोग्राफी मशीन असू द्या, इथलं अपूर्ण बांधकाम असू द्या आणि औषधांचा तुटवडा, नंतर अ, जो स्टाफ लागतो इथं त्या स्टाफचा पण तुटवडा, या सगळ्या गोष्टी अपुऱ्या असताना तुम्ही उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा इथं दिलेला आहे आणि सुविधा खूप फार कमी आहेत आणि दररोज दिवसाला पाचशे ओ पी डी इथं होतात. इथं पी डब्ल्यूच्या माध्यमातून जे बांधकाम झालेलं आहे ते अपूर्ण बांधकाम झालेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी असतानाही ही रुग्णालय जे आहे ते रुग्णालय शेवटच्या घटका मोजते की काय असा प्रश्न, शंका आमच्यात निर्माण झालेली आहे. या गोष्टीवरती प्रशासनाने, आरोग्य विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन उपजिल्हा रुग्णालयात ज्या प्रकारच्या दर्जाच्या चांगल्या सेवा सुविधा मिळतात तशा सुविधा बदलापूरच्या सध्या ज्या नोंद झालेल्या उपजिल्हा रुग्णालयाला मिळाव्यात ही आमची मागणी आहे.
लॅब टेक्निशियनचं पद आपल्याकडे रिक्त आहे, परंतु आपल्याकडे डेप्युटेशनवरती लॅब टेक्निशियन येतात, तर ते आपलं काम थांबलेलं नाही, काम चालू आहे फक्त ते. आणि सफाई कामगारांचं पण पद रिक्त आहे. तसंच एक्सरेचं जे मशीन आहे, जे आपल्याला डोनेशनमध्ये आलेलं आहे, त्याचं थोडंसं प्रॉब्लेम आहे. त्याप्रमाणे आपण वरिष्ठ कार्यालयाला मागणी केलेली आहे, तर तिकडून पण आम्ही पाठपुरावा करत आहोत. तर आणि वरचं जे मश जे आहे उपजिल्हा रुग्णालयाप्रमाणे जे बांधकाम झालेलं आहे, तर ते ताब्यात घेण्यासाठी सुद्धा आम्ही पी डब्ल्यू डीला पत्रव्यवहार केलेला आहे. त्या तिकडून पण आम्ही पाठपुरावा करतो आहोत. ते सुद्धा मुख्याधिकारी वगैरे यांना त्यांनी भेट दिलेली आहे. पण लिफ्टची इथे सुविधा नाही आहे अजूनसुद्धा. तर लिफ्टसाठी तसंच रॅम्पसाठी, म्हणजे जे वृद्ध व्यक्ती आहेत किंवा गरोदर स्त्री आहेत त्यांना सोयीसाठी व्हावं त्याच्यासाठी आम्ही लिफ्टची मागणी केली होती. तर त्यासाठी सुद्धा आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आणि पी डब्ल्यू डीला संबंधित यांना पत्र दिलेलं आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.